जागा आहे का?
मग मी तर माझी मला इथं जायचं, तिकडे जायचं, मला तिकडे जायचं. बसा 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 बसा.
हो बसा, दोघींनी बसा, दोघींनी बसा.
त्यांना जाऊ दे चालत आत.
काढ गाडी, काढ गाडी.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, बसा बसा.
गेअर, अरे गेअर तर मारू दे.
गिअर वाढत रे तुम्ही.
थांब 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 थांब.
अरे थांब.
तुझ्या हुडवर बसू काय दोघं?
ये इकडे, तू मांडीवर आहे.
गिअरमध्ये आहे गाडी.
अरे
निघली का?
हे उतरू देत का?
कुठं चालले?
निघली.
नाही गिरज येते माग.
नाही मागं
निघली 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 निघली.
हा जाऊ दे.
आल्या
आई थोडी पुढे चार जण बसले का?
नाही नाही, आता चालू फिरवायचे.
चालव चालव
आल्या
ए
चल चल, बघू नको, चल
आल्या का? आल्या.
चल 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 चल.
चल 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 चल, बघू नको तुझ्याकडे बघू, चालू नको, चल तू.
अरे तू चल, तू चल. उगा.
आज आम आमची बारी.
या, गाडी हाल नाही जागेवर.
चल तू, जास्त बघू नको, बघू नको, बघू नको.
हे थांब म्हणा मला नाही.
हे बघ पाय करताय आणि
तुझी गाडी कुठे?
आम्ही वॉकिंग आहोत.
यांना की पंधरा जण बघतील का?
बसते लेकाला इथं.
ते छतावर बसायला.
ए ये ये.
ए ये छतावर बस.
जाया बोंबल
अरे हा मंदिर तर नाव असू दे, जवळच्यांना पण कधीतरी सोडलं पाहिजे.
जरा आम्ही आज जरा जास्त
आज कुठं दौरा आहे?
लसीला
रस्ती काम अर्धा.
एक तर पहिलं झोप यायला लागली लेक्चर मध्ये.
हा, खूप झोप आली, खरंच खूप झोप आली.
एक तर कालची सुट्टी आणि दुसरं म्हणजे
आणि आज
आज
एकच टोन, एकच
ओव्हरडोस झाला.
ओव्हरडोस म्हणजे
टोन,
अभ्यासाचा ओव्हरडोस झाला होता.
टोन एकच होता.
अरे विरारला सोडला.
मला काय आवाज येत नव्हता म्हणून पुढे गेलो होतो.
हम्म आणि ते दूरचं पण दिसत नव्हतं.
हे आवाज येत नव्हता.
आणि ते मला बरोबर जागा भेटली. ओसीपी एवढ्या लवकर ओसीपी.
मार्करच दिसत पण नव्हतं. फेंट होता खूप, चमकत होता खिडकीमुळे बोर्ड.
खूप सारे प्रॉब्लेम. पुढे सरकार. हा,
हर्षदा मॅडम व्हिडिओ live
live आहे, live.
ये ये मला
मी केला.
ओव्हरलोड झाली का रे?
नाही नाही,
ओव्हरलोड नाही का?
हॅलो,
ते चाक बारीक असली की हळू चालवायची गाडी खड्ड्यात.
हा कोण आहे? नाही, मेकॅनिक.
मग मग काय मग काय
मारा. पुढं
चाकण तुला माहित नाही.
चाक माहिती आहे, पण का असलं चालतं.
ऍक्टिव्ह आपण नाही का?
आता आता तर तू टीओ होणार आहेस, भावी टीओ.
बावीस.
मला एकदा ऑटो चालवायला देशील ना? मला चालवता येत नाही.
निकेश, निकेश भाऊ, इन्शुरन्स आहे ना?
मॅडम डायरेक्ट
ऑटो आहे, सोपी ऑटो, ऑटो लय सोपी.
नाही, मला सगळ्या गाड्या चालवायला आवडेल.
आवडेल.
ट्रॅक्टर पण आवडेल चालवायला.
निकेशला परत ट्रिप मारला
हा काय का?
गावात नाही कामात.
तू हे घेतोस काय?
हे तू कुठं चाललाय? नाही, आमच्यासोबत आहे ना संदेश का मध्ये चालला डायरेक्ट?
हो, नाही नाही, तुमच्या सोबतच.
हा, तेच म्हणलं.
कुठं चालली ना?
कुठं नाही, आज आराम, आज झोपायचंय मला.
दररोज दररोज कुठे येणार यार?
रोज म्हणलं की घरचे म्हणतील तुला काय.
घरचे म्हणतील पेमेंट आलं वाटतं मला.
मुंबई मुंबईचं वार लागलं.
नाही ना, वारच नाही काय पण.
नाही, हा नाही नाही, हा नाही.
हो लॅब, हो लॅब ते पण
रूट स्किप करायचं. छान शिकवलं, छान ते
नाही नाही शिकवलं, डीपली शिकवलं.
हा,
खूप आहे.
टोन एकच होता रे, आवाजात चढ उतार नव्हता.
आवाज आवाज आवाज
ते कसं असतं ना, डोक्याचं एक वेळ थांबून जाते ग्रास करण्याची क्षमता.
हा, मग तेव्हा आपण ते सबकॉन्शियस माइंड मध्ये जातो आणि ढॉई.
ते झालं होतं आपलं. मग लक्ष नाही राहत आपलं पण.
नाही, माझी झोप झाली नसल्यामुळे तुम्ही जरा अर्धा तास आज झोपलो होतो.
लंच करून ठीक होता. लंच नंतर तर लई झोपत जेवण होता.
हा, मला पण एवढी झोप यायला लागली ना.
मी त्यात लस्सी मारली त्यामुळे आणि माझी लस्सी झाली. हो.
आपण पुढे आला की ऍक्टिव्ह झाला परत तो.
हा, पुढे थोडस सरकलं ना पण.
हा, माग कसं होतंय जरा.
नाही ग, पण ते निघालं पाहिजे मग जरा पिऊ सरांसारखं नाही, जरा मध्ये जोक बीक पाहिजे, एखाद्याचं चेंज मारलं पाहिजे.
हा हा हा.
हा मग हा
त्यांचा आवाज तर लय खाली त्यांचा आवाज तर जास्त व्हायला.
अंतर व्हायचं ग, पण एक जोक ना एक.
हा, जोक जोक म्हणजे ते पण आवाजात जरी चढ उतार असला ना.
अरे पण ते कसं असतं साहिल, प्रत्येक टॉपिक वेगळा असतो.
हा.
आता रोलिंग स्टॉक मध्ये कसं शिकवायला लागतंय, पण सिग्नलिंग मध्ये सिरियसनेस पण असं महत्वाचं आहे रे.
हा हा
हा,
त्यांचं पण म्हणणं बरोबर आहे. तिकडे मध्ये <laughs> उलट त्यांनी उलट लय भारी सांगितलं आपला वाटलं.
माझ्या मागे तू आहेस तुझी गाडी.
हा, अरे तू टेन्शन घेऊ नको, आपण पाच दोघं पण.
नाही नाही, आणि माझ्या पुढे अ, ही आहे
किती नंबर आहे?
कोण आहे?
ही ही आहे.
हर्षल आहे.
नंबर किती आहे?
एकोणीस, वीस आणि एकवीस.
माझा एक विषय
अरे अरे अरे, मग मी लयच आधी आहे.
आणि ही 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 माझ्या पुढे आहे.
पाच का काहीतरी नंबर आहे.
त्यांनी अभ्यास करा.
म्हणजे आपला रोल नंबर बोलतोय.
पाच नाही.
ये पेपरचा नंबर आपला.
नाही नाही, पेपरचाच आहे.
अरे, कशावरून शोधलं हे?
रोलिंग आले लिस्ट आली.
लिस्ट आलेली, पण लिस्ट दिलेली नाही ना.
माझा एकोणवीस नंबर आहे का?
अरे
अरे त्या लिहायला पाहिजे होतं रे थोडं.
जाऊ का? Bye bye.
तुझं नाव कसं आहे यासाठी उद्या भेट.
फोटो काढायचा.
अरे
तू माझ्या मागे आहेस. मी माझ्या पुढे आहे.
ए thank you, bye.
कुठे जायचं ते? इकडनं जायचं?
तिकडून मेट्रोच्या पुलाला फॉलो करायचं.
अच्छा,
हा बरोबर.
आणि किती कुठे आहे रोड?
तुला विसरलास की काय?
तू बरोबर आहे, चल तू.
अरे कुठे उतरला लक्षात नाही तुझ्या?
आहे मग.
सॉरी सॉरी, पाय लागला, सॉरी.
मस्त नाही आला ना? मग बरोबर आहे. हे आलं मेन रोड.
अच्छा अच्छा अच्छा.
आता समजलं का?
हा हा हा.
खूप नियर बाय सोडलं त्याने.
माझ्या पुढे मागे तू नाही, ही आहे. नाहीतर हा बरं पडलं असतं, असं जरा मस्त अभ्यास केला असता.
अच्छा.
हर्षाली, सगळा अभ्यास करा.
हो.
असा पेपर ठेव. मी तुझ्या मध्ये आहे. हम्म.
नाही, मी करेन.
बघून घे पहिले.
हो, आधीच कधी बघून घेऊया.
मला टेन्शन नाही, तू येते भेटून म्हणलं मिनिमम
बघून काय
ए धडकली कुठं का?
बघायला दिसतंय.
बघायला
तू शूज नाही घेतले?
काल पडले, हे आणले ना
ए कुठं हे नाही.
ते मगाशी सकाळी, तो मुखर्जी ओरडला ना मला
हा काय
नाही झालं माझं.
बडबड करते म्हणून.
म्हणून?
<laughs> मी त्याला मागत होती पाटीलला शूज, मला हे दे म्हणून.
हा
झाले की लय
तो मुखर्जी बोलला मधात बोलू नको.
हे काय
तो विचारते काय
काय?
हे काय ब्लॉग ब्लॉग करायलीस की काय? माझा एक मित्र असा ब्लॉग करतो. त्यांनी खास कधी मिळता येईल.
ते
<laughs>
मजा आली पण.
आता मजा करते.
ते तुलाच मान्य ती बरं आहे. आणि. <laughs>